नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला आले होते. निमित्त माधव नेत्रालयाच्या एका अत्याधुनिक केंद्राचं लोकार्पण करणं हे होतं. पण तरी देखील सगळ्यांना माहिती आहे की ज्या संघाचे मोदी अनेक वर्ष स्वयंसेवक होते त्या संघाला शंभर वर्ष पूर्ण होते आणि लोकसभा निवडणुकीपासून जी चर्चा होती की संघ आणि भाजप याच्यामध्ये काही मतभेद निर्माण झालेले आहेत, या सगळ्यावर पडदा टाकून भाजप आणि संघ कशा प्रकारे एकत्र आहेत आणि एका दृष्टीने एक दृष्टी डोळ्यासमोर ठेवून पुढे जात आहेत. दोघांचे मार्ग वेगवेगळे आहेत आणि त्यामुळे दोघांचे उद्दिष्ट, ज्याला शॉर्ट टर्ममधली उद्दिष्ट वेगवेगळी असली, भाजपचं उद्दिष्ट सत्ता स्थापन करणं असलं आणि सत्ता राबवणं असतं, प्रशासनाच्या माध्यमातून बदल घडवून आणणं असणं, तर संघाचं उद्दिष्ट या सरकारच्या पलीकडे जो एक मोठा व्यापक समाज आहे एकशे चाळीस कोटी लोकांचा, त्यातला अगदी जरी हिंदू या देशाला आपला देश मानणारे, इथल्या पूर्वजांना आपले मानणारे जे लोक धरले त्यांचा जरी विचार केला तरी हा आकडा एकशे दहा एकशे पंधरा कोटीच्या वरती आहे. आणि त्यामुळे या समाजात होत असलेले बदल, ते बदल टिपणं आणि त्याच्यात समाजात काळानुसार बदलत असताना त्याला पुढे घेऊन जाणं ही जबाबदारी संघाची आहे. आता मोदी नागपुरात आले तर हा भाजप आणि संघाचा अंतर्गत प्रश्न आहे. पण नेहमीप्रमाणे आज सकाळचा भोंगा वाजला आणि सकाळच्या भोंग्यांनी हे भाकीत केलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यावर्षी आपल्या वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहेत आणि त्यांनीच घालून दिलेल्या नियमाप्रमाणे भाजपातला कोणताही नेता वयाची पंच्याहत्तरी ओलांडल्यानंतर कार्यपालिकेमध्ये, एक्झिक्युटिव्हमध्ये म्हणजे मंत्रिपदावर राहू शकत नाही आणि त्यामुळे नरेंद्र मोदींना देखील यावर्षी पंतप्रधान पदापासून पाय उतार व्हावं लागेल किंवा ती प्रक्रिया सुरू होईल आणि त्यांचा वारस, त्यांचा उत्तराधिकारी हा महाराष्ट्रातनं असेल. म्हणजे थोडक्यात काय तर त्यांचे उत्तराधिकारी हे देवेंद्र फडणवीस असतील अशी पुडी सोडून दिली. अर्थात ही पुडी सोडण्याचा प्रकार नव्हता. संजय राऊतांना काही कल्पना नाही भाजपात काय चाललंय ते. भाजपातल्या अनेक जणांना कल्पना नसते नरेंद्र मोदी आणि अमित शहा कशा प्रकारचे निर्णय घेतात ते. त्यामुळे संजय राऊतांना काही माहीत असण्याचा प्रश्नच नाही आहे. पण एखाद्याची स्तुती करून त्याला पाडायचा हा जो भाव आहे हा संजय राऊत शिकलेले आहेत, शरद पवारांकडनं शिकलेत का इतर कोणाकडनं शिकलेत कल्पना नाही. पण ज्या देवेंद्राला आपण निवडणुकीत पराभूत करू शकलो नाही, सत्तेवर येण्यापासून रोखू शकलो नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन अभद्र युती केली तरी देखील भाजपाला थांबवू शकलो नाही, त्यांच्यात जर काही विघ्न आणता आलं तर या विचारांनी बहुधा राऊत अशा प्रकारचं काहीतरी बरळले असावे. त्यांचा अंदाज असा असावा की भाजपाच्या अंतर्गत बाबतीमध्ये साधारणतः असं एक चित्र दिसतं, म्हणजे हा विषय मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराचा असेल किंवा मग राज्यसभेच्या खासदाराचा किंवा मंत्रिमंडळात कोण कोण होणार त्याचा, ज्याची नावं चर्चेत असतात त्यांना ते कधीही मिळत नाही. आपल्याकडे अनेकांची नावं चर्चेत होती की या मंत्रिमंडळ विस्तारात अमुक अमुक खासदार मंत्री शंभर टक्के मंत्री होणार, त्यांना हे खातं मिळणार ते खातं मिळणार, ही सगळी चर्चा माध्यमांनी रंगवली होती, त्या नेत्यांनी त्या खासदारांनी स्वतः रंगवली होती. पण प्रत्यक्षात मात्र नरेंद्र मोदी आणि अमित शाह ज्याची निवड करतात, राष्ट्रपती पदाची उमेदवारी बघा, कोणाकोणाला राष्ट्रपती करून टाकलं होतं, रतन टाटांना राष्ट्रपती करून टाकलं होतं, नारायण मूर्तींना राष्ट्रपती करून टाकलं होतं माध्यमांनी. कोणाला कल्पनाही नव्हती की रामनाथ कोविंद आणि द्रौपदी मुर्मू यांच्यासारखी माणसं देशाच्या सर्वोच्च पदी बसतील. त्यांची पारख नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी केली होती आणि त्यामुळे त्यांची निवड झाल्यानंतर सगळ्यांना एकदम धक्का बसला की अरे असं कसं झालं. आणि त्यामुळे जे भाजपाच्या नेत्यांनाही कळत नाही, ओळखता येत नाही, त्या भानगडीत ते पडत नाही. इथे उबाठा सेनेची अवस्था अशी झालेली आहे की पुढच्या निवडणुकीत पक्ष शिल्लक राहील की नाही त्याच्याबद्दल शंका आहे. संजय राऊतांना तर खात्री आहे की ही राज्यसभेची टर्म संपल्यावर पुढची काही टर्म मिळणार नाही. एकनाथ शिंदेंचे पाय पकडले, गयावया केली तर एखादी राज्यसभेची जागा त्यांना मिळू शकते. आदित्य ठाकरेंच्या मनात असेल तर ती जागा प्रियंका चतुर्वेदींची जागा काही ते संजय राऊतांना देणार नाही. कुठे प्रियंका चतुर्वेदी, कुठे संजय राऊत. आणि त्यामुळे संजय राऊतांनी खरं तर स्वतःचा विचार, स्वतःचा भवितव्याचा विचार केला असता तर चांगलं झालं असतं. पण आज सकाळी सकाळी त्यांनी छाती खात्रीशीरपणे सांगून टाकलं की हा वारसदाराचा विषय आहे, की मोदींचा वारसदार ठरायला, त्याबाबत देवेंद्र फडणवीसांनी आज खरं तर सुतोवाच केलं आणि त्यामुळे त्याच्याबद्दल खरं तर असा व्हिडिओ बनवण्याची गरज नाही आहे. पण या निमित्ताने जी गोष्ट उठून दिसते तिची दखल घेणं आवश्यक आहे, तिच्याबद्दल बोलणं आवश्यक आहे.
मित्रांनो, उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख झाले दोन हजार तेरा साली. त्याच्या आधी ते कार्याध्यक्ष वगैरे होते. लाईचना म्हणजे उत्तर प्रदेश बिहारी लोकांना मराठी माणसाच्यात सामावून घेण्याचं मी मुंबईकर वगैरे काहीतरी उपक्रम त्यांनी केले होते. जलबोगदे वगैरे काहीतरी बांधायचे त्या गोष्टी केल्या होत्या. पण बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर उद्धव ठाकरे खऱ्या अर्थाने शिवसेनेचे शिवसेना पक्षप्रमुख झाले. त्यांना हा पक्ष दहा वर्ष पण सांभाळता आला नाही. दहा वर्ष दहा वर्षात पक्ष फुटला, पक्ष गेला, चिन्ह गेले, आमदार गेले, अनेक जिल्ह्यातनं अख्खीच्या अख्खी संघटना उखडली. विधानसभेला ठाकरे कुटुंबीय नशीबवान की एकमेकांच्यामुळे एकमेकांचा फायदा झाला. मनसेमुळे उद्धव ठाकरेंचा फायदा झाला, मनसेच्या कपाळी भोपळा आला, एकही जागा मिळाली नाही. पण मनसेने मतं खाल्ल्यामुळे एकनाथ शिंदेंचे काही उमेदवार उबाठा सेनेसमोर पडले आणि त्यामुळे छोट्याशा विरोधी पक्षातला मोठा आकडा सगळ्यात उबाठा सेनेला मिळाला. पण हा आकडा मिळाला असला तरी महापालिकेच्या निवडणुकीत एक तरी महापालिका स्वतःच्या जीवावर जिंकून येईल की नाही याची शाश्वती नाही. आणि असं असताना खरं तर विचार स्वतःच्या पक्षाचा, त्याच्या भवितव्याचा केला असता तर ते संयुक्तिक ठरलं असतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दहा नाही शंभर वर्ष पूर्ण होते, त्यांना दहा वर्ष पक्ष टिकवता आला नाही. संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि संघात एकदाही मोठी फूट कधी पडली नाही. कुठल्या तरी मुद्द्यावर मतभेद झाले किंवा अमुक एकाला सरसंघचालक केलं म्हणून दुसऱ्याने कोणीतरी संघ सोडला आणि प्रतिसंघ काढला, असं काही संघात झालं नाही. शंभर वर्ष हा कालावधी लहान नाही आहे मित्रांनो. जगात कुठेही जा, एवढा प्रदीर्घ काळ एखादी संघटना टिकणं आणि ती पुढे जात राहणं आणि तिचा विस्तार होत राहणं ही सोपी गोष्ट नाही आहे. कुठल्याही कुठल्याही देशात जा जगात. आणि त्यामुळे त्याच्याबद्दल वक्तव्य करणं, नरेंद्र मोदींचं रिटायरमेंटचे स्वप्न बघणं हा फावला वेळचा उद्योग झाला. दुर्दैव आपल्याकडे असं आहे की माध्यमं अशा गोष्टींना गांभीर्याने घेतात. नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. भाजपात पंच्याहत्तरीचा एक अलिखित नियम आहे तेही सगळ्यांना माहिती आहे. पण पंतप्रधानपद हे कॅप्टन्सीसारखं असतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये कॅप्टन मोदी होते आणि ती कॅप्टन्सी दोन हजार चोवीस ते एकोणतीसची होती आणि त्यामुळे दोन हजार एकोणतीस सालापर्यंत तरी नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान असणार आहेत. एकोणतीस साली पण त्यांच्याच निव नेतृत्वाखाली निवडणूक लढली जावी अशी भाजपात सगळ्यांचीच इच्छा आहे. आणि त्यामुळे असं असताना त्याबद्दल काहीतरी स्वतःचं मत व्यक्त करणं, कुठल्याही विषयावर मत व्यक्त करता येतं विश्वगुरूंना, विश्वप्रवक्त्यांना, पण या विषयावर मत व्यक्त करण्यापूर्वी आपण ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतोय त्या पक्षाची अवस्था दोन हजार एकोणतीसपर्यंत काय असणार आहे त्याचा जर विचार केला असता तर अशी अवस्था पक्षाची झाली नसती. यात मोदींचा उत्तराधिकारी म्हणून देवेंद्र फडणवीसांना श्रेय देण्यापेक्षा त्यांचं नाव चर्चेत आणून त्यांचा पत्ता कापता येऊ शकेल का, म्हणजे इतका कूपमंडूक वृत्ती आणि इतका काय म्हणतात दुस्वासाने भरलेला, म्हणजे मा मी एका डोळ्याने आंधळा झालो तरी चालेल पण माझा शत्रू दोन्ही डोळ्याने आंधळा झाला पाहिजे अशा प्रकारची विचारसरणी आहे. पण तरी देखील त्याच्या काही परिणाम होणार नाही आहे असं दिसतंय. संघ जेव्हा शंभर वर्ष पूर्ण करेल तेव्हा जर निवडणुका झाल्या तर त्या निवडणुका उबाठा सेनेच्या शेवटच्या निवडणुका असतील. त्यानंतर उबाठा सेना स्वतःच्या जीवावर निवडणुका लढवू शकेल असं मला वाटत नाही, पण मला खोटं पडण्याची जबाबदारी आज पुन्हा संजय राऊतांवर आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.